सोनगीर येथे नवरात्र शुभ मुहूर्तावर प्रमुखराज क्लोसेट लेडीज वेअर किड्स वेअरचे उद्घाटन. धुळे तालुक्यातील सोनगीर येथे नवरात्र उत्सव निमित्त नवरात्राचे औचित्य साधून आदर्श शिक्षक मनोहर गुजर, पुनीत मनोहर गुजर यांनी सोनगीर येथे लहान मुलांपासून तर महिलांपर्यंत प्रमुखराज क्लोसेटच्या माध्यमातून या ठिकाणी लेडीज वेअर, किड्स वेअर उपलब्ध करून दिले आहे. आज दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी नवरात्राच्या शुभ मुहूर्तावर नवरात्र उत्सवाच्या पहिल्याच दिवशी प्रमुखराज क्लोसेट कपड्यांच्या दालनाचे भव्य दिमाखात उद्घाटन करण्यात आले, ज्यात प्रामुख्याने लेडीज वेअरमध्ये T shirt, jeans, night suit, co-ord set, heavy set, kurti, short kurti, crop track pant आदी लेडीज वेअर उपलब्ध करून दिले असून त्याचबरोबर किड्स वेअरमध्ये dress, co-ord set, T shirt, jeans, night dress आदी सर्व प्रकारचे किड्स देखील या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आले असून या ठिकाणी विविध कपड्यांच्या दालनात सोनगीर ग्रामस्थांसाठी अतिशय अत्यल्प दरात या ठिकाणी सर्व लेडीज वेअर, किड्स वेअर उपलब्ध करून देण्यात आले असून सदर प्रमुखराज क्लोसेट हे सोनगीर येथील पोलीस स्टेशन समोरच दालन सोनगीर ग्रामस्थांसाठी उपलब्ध करून देण्यात आले असून या प्रमुखराज क्लोसेटमध्ये सोनगीर ग्रामस्थ, पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी, ग्राहकांनी या ठिकाणी येऊन एकदा अवश्य भेट द्यावी व आपल्या सेवेची संधी द्यावी, असे आवाहन प्रमुखराज क्लोसेटचे संचालक गुजर यांच्या वतीने ग्राहक ग्रामस्थांना करण्यात आले आहे. प्रसंगी या ठिकाणी सोनगीर PI, sarpanch, उपसरपंच, विविध पक्ष संघटनाचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते यांनी या ठिकाणी गुजर परिवारास त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी सागर पटेल सर. सर्वप्रथम तर आज नवरात्रीच्या सर्वांना शुभेच्छा देतो. आज घटस्थापनानिमित्त शुभ दिवशी या प्रमुखराज क्लोसेटचे या ठिकाणी उद्घाटन होत आहे. आज सर्वांना सोनगीर परिसराला कळवण्यात अतिशय आनंद होत आहे की आपल्या सोनगीर गावामध्ये, जसं की सोनगीर गावाचा जर विचार केला तर सोनगीर गाव हे ग्रामपंचायतीचं गाव आहे, पण सोनगिराचा इतिहास आणि रथ वगैरे अशा बऱ्याच काही गोष्टी, पण सोनगीर गावामध्ये आज प्रथमच या ठिकाणी जे आपल्यासमोर या दुकानाची जी ओपनिंग होत आहे, प्रमुखराज क्लोसेट्स याचे जे संस्थापक आहेत तर ते आदर्श शिक्षक व सेवानिवृत्त शिक्षक श्री MT. Gujar sir. आज यांची व त्यांच्या परिवाराची, जसं की पूजाताई असेल, पुनीत पुनीत भाऊ असतील, यांची जी संकल्पना आहे ती अतिशय उत्कृष्ट अशा संकल्पनेतून हे या ठिकाणी शोरूमची ओपनिंग करत आहे. स्मॉल सेलिंग म्हणजे त्या ठिकाणी स्मॉल प्राईजमध्ये बिग सेलिंग, स्मॉल प्राईजमध्ये बिग सेलिंग अशी यांची जी संकल्पना आहे, तर खरंच एकदम रिझनेबल प्राईजमध्ये, म्हणजे अतिशय थोडक्या प्राईजमध्ये या ठिकाणी जास्तीत जास्त सेलिंग कसं होणार या अनुषंगाने जी एक नवीन संकल्पना ते आपल्या सोनगीर शहरामध्ये घेऊन येत आहे. सोनगीर गावामध्ये उद्योग क्षेत्रात बरेच पुढं आहे अशी संकल्पना यामध्ये बिग सेलिंग म्हणजे स्मॉल प्रॉफिटमध्ये बिग सेलिंग कसा करता येईल या अनुषंगाने आज या ठिकाणी श्री पुनीत गुजर असतील, श्री ताई असेल आणि श्री MT Gujar sir यांच्या पूर्ण परिवाराच्या संकल्पनेने जे प्रमुखराज कॉर्सेटचं या ठिकाणी उद्घाटन होत आहे, या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि त्यांची जी संकल्पना आहे ती खऱ्या अर्थानं पूर्ण होणार.
प्रमुखराज क्लॉसेटमध्ये T shirt, jeans, night suit, night pant, track pant, palazzo, नंतर heavy suit, wedding wear, heavy dresses, kurtis अशा भरपूर व्हरायटीज आहे. त्यात किड्स सेशनमध्ये co-ord set, kids dress, heavy T shirt, normal dress, night suits वगैरे सगळे अवेलेबल. सोनगीर व सोनगीर पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना आव्हान विनंती करते की सर्वांनी सेवेचा आम्हाला लाभ द्यावा.
नमस्कार, मी मनोहर तुषार गुजर उर्फ MT Gujar sir, Nandane हायस्कूलला शिक्षक होतो. आता निवृत्तीनंतर माझ्या मुलांनी हा जो व्यवसाय निवडलेला आहे, त्याच्या आधी मी नवरात्राच्या सर्व ग्राहकांना शुभेच्छा देतो आणि आज या नवरात्राच्या शुभ मुहूर्तावर आमचे प्रमुख राज म्हणून जे शॉपचं उद्घाटन झालेलं आहे, तर त्याच्यासाठी मी ग्राहकांना आव्हान करतो की आप सोनगीर व सोनगीर पंचक्रोशीतील सर्व ग्राहकांनी आम्हाला सेवेची संधी द्यावी. आपल्याला उचित भावात स्टँडर्ड माल देण्याचे आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहोत. जय हिंद, जय भारत.